नमस्कार, माझं नाव इरा हर्षवर्धन जोशी. मी 4 वर्षाची आहे. मी प्रथम गटातून सहभाग घेतला आहे. माझा आजचा श्लोक महिषासुरमर्दिनी स्तोत्र. या स्तोत्रात देवीने असुरांचा वध करण्यासाठी घेतलेल्या दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती या रूपांचा उल्लेख आहे. आई गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदनुते गिरिवरविंध्य शिरोदिनी वासिनी जिष्णुविलासिनी विष्णुनुते भगवती हे क्षितिकंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी कुटे जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. याचा अर्थ असा की जी पर्वताची कन्या आहे, जी सगळ्या जगाला आनंद देते, जिची इंद्रनंदी स्तुती करतो, जी पर्वताच्या शिखरावर राहते, शंकराची पत्नी, अशा महिषासुराचा वध करणाऱ्या पार्वती देवीचा विजय असो.